ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
विजापूर रोड परिसरात एका हॉटेलमध्ये तितर अर्थात चितर पक्षी म्हणून हायब्रीड पक्षाच्या मांसाची विक्री केली जात होती. याबाबत वनविभागाला माहिती मिळाली. त्यांनी रविवारी हॉटेलवर कारवाई केली. तितर किंवा चितर पक्षी याची शिकार करणे, त्याचे मांस खाणे हे कायद्याने बंदी आहे. मात्र हायब्रीड पद्धतीने तयार झालेल्या पक्ष्यांना पाळणे व त्याचे मांस विक्री करणे हा गुन्हा होत नाही. शहरातील एका हॉटेलमध्ये हायब्रीड पक्ष्यांची मांस हे तितर चितर पक्ष्यांचे मांस म्हणून विक्री केले जात होते. तसा फलक देखील या हॉटेलवर लावण्यात आला होता. याची माहिती वन विभागाला मिळाली. त्यांनी तात्काळ आपले पथक हॉटेलच्या ठिकाणी पाठवले. हॉटेलमध्ये तपासणी केली असता तिथे विक्री केली जाणारे मांस हे तितर पक्षाचे नसून हायब्रीड पक्षाचे असल्याचे स्पष्ट झाले. यानंतर वनविभागाकडून पक्ष्यांना सोडण्याच्या सूचना करण्यात आल्या. तसेच हॉटेल व परिसरात लावण्यात आलेल्या तितर मांस विक्रीचे फलक काढण्यात आले. संबंधित हॉटेलच्या जाहिरातीमध्ये जापनीज बटेरचे छायाचित्र प्रसिद्ध केले आहे. या पक्ष्याला पाळणे व मांस विक्री करणे हा गुन्हा नाही, पण याच जाहिरातीत तितर या पक्ष्याच्या मांस विक्रीचा उल्लेख करण्यात आला आहे. तसे असेल तर तशी विक्री करणाऱ्यावर वन्यजीव संरक्षण अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल होऊ शकतो, अशी माहिती भरत छेडा, मानव वन्यजीव रक्षक यांनी दिली आहे. आमच्या कर्मचाऱ्यांनी हॉटेलची पाहणी केली. चितर पक्षी नसून हायब्रीड पक्षी असल्याचे आढळले. या हायब्रीड पक्षाचे मांस तितर पक्षी म्हणून ग्राहकांना खाऊ घालत होते. या सर्व पक्ष्यांना निसर्गात सोडून देण्यास सांगण्यात आले. फलकही काढण्यात आला, अशी माहिती दीपक खलाने, वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी दिली आहे. तितरला दूरवर उडता येत नाही. तुरुतुरु अशा जलद गतीच्या चालीने तो शेकडो अंतर पार करतो. या पक्ष्यांची संख्या कमी होत आहे. वन्यजीव अधिनियम कायदा 1972 अंतर्गत या पक्ष्याच्या शिकारीवर प्रतिबंध करण्यात आले आहे.